तीन अधिकाऱ्यांकडून आमच्यावर बलात्कार होतोय, आठ महिला पोलिसांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. महाराष्ट्रात खळबळ उडवणारी घटना, पोलीस दलातील अत्यंत धक्कादायक बातमी. मुंबई पोलीस दलातील आठ महिलांकडून पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. पोलीस उपायुक्तांसह तीन अधिकाऱ्यांकडून बलात्कार होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या आठ महिला याबाबत पोलिसांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिले. या महिला पोलिसांच्या पत्रामुळे मुंबई पोलीस दलातील अत्यंत गंभीर बाब समोर आली आहे. महिला पोलिसांच्या या पत्राची गंभीर दखल घेण्यात आली आहे. या घटनेची सखोल चौकशी होणार आहे. महिला पोलिसांचे गंभीर आरोप. मुंबईच्या नागपाडामधील मुंबई पोलीस दलाच्या ट्रान्सफर डिपार्टमेंट आठ महिला पोलिसांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हे पत्र लिहिलं आहे. एक पोलीस उपायुक्त, दोन पोलीस निरीक्षक आणि आणखी एका अधिकाऱ्यावर या महिला पोलिसांनी आरोप केले आहेत. तुम्हाला कमी काम लावतो असं आमिष दाखवून महिलांचं शोषण केलं गेल्याची गंभीर बाब समोर आली आहे. पोलिसांच्या सरकारी निवासस्थानी नेऊन या महिला पोलिसांवर अत्याचार केला गेल्याची माहिती आहे. आठ महिला पोलिसांनी पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेत. आपल्यावर बलात्कार झाल्याचे या महिला पोलिसांनी म्हटलंय. या गंभीर घटनेबाबत महिला पोलिसांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र लिहिलंय. या घटनेची वरिष्ठ तपास यंत्रणांकडून चौकशी करण्याची मागणी या महिला पोलिसांनी केली आहे. या पत्राची गंभीर दखल घेण्यात आली आहे आणि चौकशीही सुरू करण्यात आली आहे. जिथे कायदा आणि सुव्यवस्था राखली जाते, जिथे सामान्य नागरिकांचं संरक्षण केलं जातं, त्याच पोलीस खात्यातील पोलीस अधिकाऱ्यांवर बलात्काराचे आरोप करण्यात आले आहेत. निर्भया पथकसारखी पथकं महिलांच्या संरक्षणासाठी रात्री गस्त घालतात, मात्र याच पोलीस दलातील महिला सुरक्षित आहेत का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. त्याचं कारण आहे मुंबई पोलीस दलातील तब्बल आठ महिलांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर बलात्काराचे गंभीर आरोप लावावे लावलेत. महिला पोलिसांनी टाकलेल्या लेटर बॉम्बमुळे पोलीस दलातील महिला सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला.